देव व देऊळ नालीत मनपाचे दुर्लक्ष. बोलेगाव फाटा नगर मनमाड रोड लगत असणाऱ्या परिसरात महानगरपालिकेच्या मालकीचा 7 गुंठे ओपन स्पेस आहे. या मोकळ्या भूखंडाची आजची अवस्था पाहिल्यास तो 7 गुंठ्याचा दिसत नाही. या मोकळ्या भूखंडावरती त्या शेजारी असणाऱ्या रहिवाशांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करून तिथे पक्के बांधकामं केली आहेत. त्यामुळं हा 7 गुंठ्याचा मोकळा भूखंड आता केवळ 3 ते 3.5 गुंठ्याचाच दिसत आहे. काही रहिवाशांनी आपल्या स्वतःच्या जागेलगत या भूखंडावर 10-10 फूट अतिक्रमण करून भराव टाकून वापर सुरू केला आहे. या मोकळ्या भूखंडावर जुन्या काळातील यमाई मातेचे मंदिर असून ते मंदिर या शेजारी असणाऱ्या रहिवाशांच्या सांडपाणी व ड्रेनेजच्या पाण्याच्या विळख्यात सापडले आहे. अशा प्रकारे देव सुद्धा या शेजारच्या सांडपाणी आणि ड्रेनेजच्या पाण्यामध्ये कशा पद्धतीने राहतो हे तुम्ही पाहू शकता. अशाच प्रकारे शहरातील अनेक मोकळे भूखंड कागदोपत्री दिसतात, परंतु ते सापडत नाही व त्यामुळे नागरिकांसाठी सुविधा उपलब्ध करून देता येत नाहीत, अशी नेहमीच महानगरपालिकेची बोंब असते. परंतु या परिसरात असणारा हा मोकळा भूखंड काही दिवसांनी निश्चितच दिसणारही नाही. या परिसरातील काही जागृत नागरिकांनी हे अतिक्रमण हटवण्यासाठी महानगरपालिकेकडे पाठपुरावाही केला आहे. 1 वर्षापासून अर्ज निवेदने दिली आहेत. या अगोदरही या मोकळ्या भूखंडाची पाहणी महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभाग, नगर रचना विभाग आणि आरोग्य विभाग तसेच तत्कालीन आयुक्त, स्थानिक नगरसेवक यांनी केली आहे, परंतु त्यावर पुढे काहीच कार्यवाही संबंधित विभागाकडून झालेली दिसत नाही. या मोकळ्या भूखंडातून आधीच सांडपाणी जाण्यासाठी एक नाला होता, तो पुढे सीना नदीपर्यंत जात होता, परंतु काही बांधकाम व्यावसायिकांनी या नाल्यावरच भराव टाकून तो बुजवला आहे. त्यामुळे सांडपाणी सुद्धा या मोकळ्या जागेत साचत असून या जागेत शेजारी असणाऱ्या रहिवाशांना ड्रेनेज व सांडपाणी सोडल्याने मोठ्या प्रमाणात दुर्गंधी व हानिकारक रोगजंतू, डास यांची उत्पत्ती होत असून मोठ्या प्रमाणात रोगराईला सामोरे जावं लागत आहे. अशा या महानगरपालिकेच्या मोकळ्या जागा बांधकाम व्यावसायिक, शेजारचे रहिवासी अतिक्रमण करून व पक्के बांधकाम करून गिळंकृत करत आहेत. याकडे अतिक्रमण विभागाने वेळीच लक्ष न दिल्यास हा मोकळा भूखंड अस्तित्वात राहणार नाही, तो फक्त कागदोपत्री महानगरपालिकेच्या दप्तरी नोंद म्हणून राहील. या मोकळ्या भूखंडात साचलेला घाण कचरा आरोग्य विभागाकडून नियमित साफसफाई करणेही गरजेचे आहे. अशा या बोलेगाव फाटा परिसरातील मोकळ्या भूखंडावर असणाऱ्या यमाई मातेच्या मंदिराला सुद्धा कचरा, सांडपाणी, ड्रेनेजचे पाणी व गवत व झुडपांनी वेढले आहे. याकडे महानगरपालिकेने लक्ष द्यावे. यासाठी या परिसरातील जागृत नागरिक लवकरच महानगरपालिकेच्या आयुक्तांना निवेदन देणार आहेत. या भूखंडावर बगीचा, खेळाचे क्रीडांगण अथवा जे महानगरपालिकेला हवे आहे ते करावे. आम्ही महानगरपालिकेला सहकार्य व मदत करायला तयार असून लवकरात लवकर या भूखंडावर झालेले अतिक्रमण काढून व स्वच्छता करून सांडपाण्याची व्यवस्था करावी असे संबंधितांकडून सांगण्यात आले. प्रतिनिधी LSS news, Ahmednagar.